Chota Don. <laughs> येस ना वरना लोकांनी अलगच लेवलले ट्रॉल व्हिडिओ बनाडलेत नाही का, एकदम अलगच लेवलवर. आता इना बी दखिली होता आपण.
झक मारायला गई तुनी वफादारी, जो मन सांगे तसा मी त्यांसोबत तसी समज नका तुले Chota Don म्हणतास माले. हा.
अरे आराम कोरस पण काय पोरणी जाते काय कशा बी व्हिडिओ बनवतस का रे, बनाडा पण. <laughs>
तुना अवकात तर जास्त शोक येत म्हणा, तुना जावावर घंटा फरक पडत नाही.
अरे कोण शिकार ना यार
इन छोटे मोटे प्रोग्रामों से कितना कमा लेते हो?
या आत्याना दाखल लांडा पिल्लासले या घंटान घुंटा कोण शिकार ना. <laughs> या सुरतवाला जेत भाई, ज्या बी ना या सुरतवाला जेत अशा एकदम नाही का रागी काही बी होई जाऊ आते, पण याज आपली अहिराणी भाषा आते, अहिराणी भाषा मा कोणता बी शब्द आते <laughs> या ऑफिसले बी ऑफिस म्हणतस. आणि या तटला प्रॉपर सुरत ना लोके नाही या ज्या आपला काना देश ना लोके तडे जायलेत ना या तडे राही राहीत ना ते ना पुरी इंग्लिश शिकू शकणार ना गुजराती <laughs> ना पुरी अहिराणी बोलू शकणार आता ते. आणि आता येस ना मुळे आपल्या अहिराणी भाषा ना पुरी म्हणजे आता नाही का काजू बदाम पिस्ता रवा साखर मीठ तेल तिख बट एक वय घे. <laughs> कमेंट सेक्शन वाचली होती ना नाही का, ही गंदी जनवाड कोणाची आहे आवरा.
मी तर म्हणा आडेना पाचशे सुद्धा बोली जास्त तू काय चीज आहे. हा.
मग आठेंग तुले समजन पाहिजे की तू कितली बैल बुद्धी आहे,
मैंने कर्म करे गलत कर्म करे.
तुले याद पडी जाय ना, तू शाळा अभ्यास कर, स्ट्रॉंग बनाव स्वतःले बुद्धिमा <laughs> म्हणजे शिक थोडा अभ्यास बिभ्यास कर बहीण, मानून तर तू दहावी नापास जाई तू. हा <laughs> दहावी दहावी कमेंट सेक्शन मात्र लोक आवराज नाही राहणार भाऊ, काय बोलतीन बोल ना <laughs> फुकट ना लोचा. अरे नका जाय शाळा मा, दिवाळीना सुट्ट्या विसरी गया ते भाऊ या रिकामाजत <laughs> या मधली सुट्टी मा व्हिडिओ बनवणारा लोके. <laughs> मधली सुट्टी कोणती ती मोठी जेवानी नाही. हा ठीक आहे, त्यासनी लाईफ आहे फ्रीडम आहे वगैरे काय वांदा नाही, पण कंटेंट बनाडा काय वांदा नाही, देवदानी ना समाज न बनाडा त्यासनं काय वांदा नाही, पोरीस नाही लाईफस्टाईलवर बी बनाडा काय वांदा नाही, पण आई घंटा वगैरे आई काय आई आपला काना देशमा नाही चालव. <laughs>
डोया काय पाडा ना म्हणा भाऊ, दिल्ले थोडा आराम दे, मना पकाय ध्यान दे ना, तुम्ही आयटम वर ध्यान दे. आ, आ.
पचास बार बोले।